यशस्वी कंत्राटदार होण्यासाठी आवश्यक कौशल्य. Essential skills to become a successful contractor. बांधकाम क्षेत्रात करिअर करण्याच्या खूप संधी आहेत, म्हणूनच कंत्राटदार होण्यासाठी खूप स्पर्धा देखील आहे. मेहनत आणि योग्य कौशल्य यांच्या जोरावर तुम्ही यशस्वी कंत्राटदार बनू शकता. ती कौशल्य कोणती ते पाहू. Business knowledge. बांधकाम क्षेत्रात यश मिळवण्यासाठी या क्षेत्राविषयी सखोल माहिती असणं आवश्यक आहे. या व्यवसायात केली जाणारी कामं, त्यासाठी लागणारी टीम, व्यवसायाशी संबंधित कायदे इत्यादी बाबत माहिती असणं आवश्यक आहे. कामाचे नियोजन करणे म्हणजेच वर्क प्लॅनिंग. प्रकल्प पूर्ण करण्यासाठी लागणारा वेळ, खर्च आणि कामगार यांचा अंदाज घेऊन नियोजन आराखडा तयार करणं हे कौशल्याचं काम आहे. त्यामुळे तुम्ही वेळ आणि पैसे या दोन्हीची बचत करू शकता. गुणवत्ता नियंत्रण म्हणजेच क्वालिटी कंट्रोल. कन्स्ट्रक्शन साईटवर सुरू असलेल्या कामाची गुणवत्ता नियमितपणे तपासणं, त्यांच्याशी संबंधित समस्या समजून घेऊन उपाय शोधून काढणं ही कौशल्य तुमच्याकडे असली पाहिजेत. गट व्यवस्थापन म्हणजेच टीम मॅनेजमेंट. तुमच्याबरोबर काम करणाऱ्या व्यक्ती हीच तुमची टीम आहे. टीमची एकमेकांशी बांधिलकी जपणं, पात्रतेनुसार कामाचं वाटप करणं, उत्तम काम करण्यासाठी प्रोत्साहन देणं आणि चांगल्या कामाची प्रशंसा करणं ही योग्य टीम मॅनेजरची लक्षणं आहेत. संवाद कौशल्य म्हणजेच कम्युनिकेशन स्किल्स. आपले विचार आणि मतं योग्य व स्पष्ट शब्दात मांडणं म्हणजेच संवाद साधणं. व्यवसायाचा प्रचार करण्यासाठी तसेच ग्राहकांबरोबर आणि कामगारांसोबत काम करताना संवाद साधण्याचं कौशल्य उपयोगी ठरतं. समस्या सोडवणं म्हणजेच प्रॉब्लेम सॉल्व्हिंग. कामाच्या ठिकाणी काही ना काही समस्या रोज येतच असतात. समस्यांचं तत्काळ निवारण करण्याचं कौशल्य कंत्राटदाराकडे असणं आवश्यक आहे. आर्थिक व्यवस्थापन म्हणजेच फायनान्शियल मॅनेजमेंट. बांधकामासाठी अपेक्षित खर्चाचा योग्य अंदाज, बजेट तयार करणं, खर्चाचा हिशोब ठेवणं अशा आर्थिक बाबी सांभाळण्यासाठी अर्थव्यवस्थापनाचं कौशल्य आवश्यक आहे.
वाटाघाटी करण्याचं कौशल्य म्हणजेच निगोसिएशन स्किल्स. काम हाती घेताना आणि कोणत्याही सामानाची खरेदी करताना भाव करायला यायला हवा. त्याचा थेट परिणाम कामातून मिळणाऱ्या नफ्यावर होत असतो. शिकत राहण्याची तयारी म्हणजेच preparation to life long learning. बांधकाम क्षेत्रात नवनवीन बदल होत असतात. ते शिकत शिकतच पुढे वाटचाल करता येते. त्यामुळे नवीन गोष्टी शिकण्याची तयारी असली पाहिजे. या कौशल्यात पारंगत होण्यासाठी थोडा वेळ लागतो, पण सराव करून आणि अनुभव घेऊन तुम्ही हे सहज शिकू शकता. आता तुमच्यासाठी एक काम. इथे दिलेल्या कौशल्यांपैकी कोणकोणत्या कौशल्यांमध्ये तुम्ही थोडे मागे आहात त्याची यादी बनवा आणि त्या कौशल्यांवर काम करायला सुरू करा.